काही जमीन विकायला काढली होती, मग त्यांनी असं म्हटलेलं आहे की काही जमीन देखील विकली आणि यांनीच पैसे खाल्ले.
गडावरती विश्वस्त म्हणून आम्ही जवळपास 2021 किंवा 22च्या दरम्यान त्या ठिकाणी आमची नियुक्ती झाली. ज्या जमिनी विकल्या आहेत त्या जमिनी विकल्या आहेत 2014 किंवा 11 ते 15 या कालावधीमध्ये गडाच्या एक जमीन, एक बीडमधला प्लॉट हा विक्री केलेला आहे. त्याच्याशी आमचा संबंध येतो कुठं? एक विषय, व्यवहार कोणी केला? तुम्हीच केला. तर त्या संदर्भात अजून एक विषय काय असतो की आपल्याला जे कंट्रोल करणार असतं ते चॅरिटी कमिशन धर्मादाय आयुक्त असतं. मग धर्मादाय आयुक्तांची परमिशन घेतल्याशिवाय कुठल्याही पब्लिक ट्रस्टमध्ये काही करता येत नाही. म्हणजे तुम्ही नवीन प्रॉपर्टी घेतली तरी त्याची नोंद करणं आवश्यक आहे. तुम्ही एखादी प्रॉपर्टी विकायची असली तरी त्याची कारणासहित तिथं दाखल करावं लागतं की आम्ही कशासाठी विकतो, ह्याचा पैशाचा काय विनियोग करणार आहेत, हा पैसा आम्हाला कशासाठी पाहिजे असं. हे असं केल्यानंतर आपल्याला त्याच्याकडनं परवानगी भेटते. तिथं आदरणीय धर्मादाय आयुक्त लातूर या ठिकाणाहून आपल्याला ती परवानगी भेटत असते. परंतु अशा प्रकारची कुठलीही कारवाई केली नव्हती. वास्तविक पाहता त्या विश्वस्त मंडळात आमच्यापूर्वी देखील वकील असतील, काही उच्चशिक्षित लोकं होते, पण का केली नाही? आम्ही आल्यानंतर हे निदर्शनास आल्यानंतर याचा पुढं गडाला कुठं त्रास होऊ नये या दृष्टीने सुचवलं. मग त्याच्यानंतरची प्रोसेस असते की ज्या घेतलेल्या जमिनी आहेत, ज्या आपल्या प्रॉपर शेड्यूल 1वरती नाही आहेत ज्या प्रॉपर्टीज, त्यांना अगोदर शेड्यूल 1वरती घ्यावं लागतं. त्याची प्रोसेस पूर्ण झालेली, त्याचेसुद्धा कागदपत्र माझ्याकडे आहेत, ते सुद्धा मी सविस्तरची पत्रकार परिषद त्यात मांडणारच आहे. परंतु ते सुद्धा आम्ही पूर्ण करून आता गडाची जी विकलेली आहे, जी आपण शर्तभंग म्हणजे ज्याच्यामध्ये नियमाचं उल्लंघन केलेलं आहे, ते नियमाचं उल्लंघन रेग्युलरायझेशन कसं करता येईल, त्याचा नियमित कसं करता येईल तो व्यवहार, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही अपील करण्यासाठी त्याच्या लातूरला अर्ज केलेला आहे, तो देखील प्रलंबित आहे. मग असं असताना एकटाच त्याच्यासाठी जबाबदार आहे का, किंवा दोघंच लोक त्यासाठी जबाबदार आहेत का? कुणी कुणी केलेलं तो, त्याच्यावर त्या ठरावावरती दोन ठरावावरती सह्या कुणाच्या होत्या, ते का केलं? तेवढंच नव्हे तर आत्ता काही दिवसापूर्वी पैठणीतील जागा विकली. जागा विकताना हे सुचवलं की बाबा अशी जागा विकता येत नाही, आपल्याला पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय विकता येत नाही. मग हे सुचवलेलं असताना एक जणाच्या म्हणण्यावरती फक्त जागेचा व्यवहार केला जातो, रजिस्ट्री केली जाते, का केली जाते? बरं, काय आपल्याला कुठल्या जर परवानग्या घ्यायच्या असतील ते आपल्या हातातलं नाही. ऑडिट माझ्या हातातला विषय मी करून लगेच देऊन टाकला, परंतु ह्या ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत, ज्याच्यात तारखा पडतात, अगदी नुसते नावं नोंदविण्यासाठी जवळपास 7-8 महिन्याचा कालावधी त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि बाबांनी ही अनेक दिवसापासून गोष्ट सांगितली होती, पण बाबांनी ती सिरियस घेतली ती मागच्या एक 9-10 महिन्यापासून घेतली. हा विश्वास तेवढ्या वर्षाचं केलेलं नसतं, म्हणजे हे सगळं पूर्ण करण्यासाठी जो कालावधी लागतो त्यासाठी वेळ लागणार आहे, तो आपल्या हातात कुठलाही नाही आहे. याच्या संदर्भात जर जे प्रलंबित प्रकरण त्या संदर्भात तुम्हीसुद्धा चॅरिटी कमिशन धर्मादाय आयुक्ताकडे माहिती घेऊ शकता, कुणी घेऊ शकतं. मी खोटं बोलतोय का तर त्याचीसुद्धा माहिती तुम्हाला अगदी समोर येऊन जाईल.
ज्या क्षेत्रात देवाणघेवाणीचा आरोप केला तुम्हाला.
नगरनारायण महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन, शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन या ठिकाणी आज जे पुण्यतिथीचा कार्यक्रम होता महादेव महाराजांचा, त्यांच्या निमित्ताने तिथं कार्यक्रम असताना बाबांनी त्या ठिकाणी मी आणि आमचे दुसरे विश्वस्त बळीराम आप्पा गवते यांच्याविषयी काही आरोप केलेत. खऱ्या अर्थाने हे आरोप आम्हाला मान्य नाहीत आणि त्या संदर्भातले पुरावे किंवा त्या संदर्भातले जे डॉक्युमेंटेशन आहे ते सुद्धा मी तुमच्यासमोर सविस्तर पुन्हा पत्रकार परिषद मांडणार आहे. परंतु आत्तासुद्धा मांडताना मला एक सांगावं वाटतं की मी 1999पासनंचं ऑडिट त्या ठिकाणी पूर्ण केलेलं नव्हतं, गडाचं प्रलंबित होतं. प्रलंबित असलेल्या त्या ऑडिटच्या संदर्भात मी सातत्याने त्या ठिकाणी पाठपुरावा करून ते ऑडिट अद्याप आत्तापर्यंत 2023पर्यंत पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर बाबांनी आज सांगितलं की बाबा 5 वर्षाचे ऑडिट कंप्लीट नाही आहे, पण मला आपल्यासमोर सांगायचं आहे की हे 2023चं ऑडिट त्यांच्या सहीने आहे, याच्यावर त्यांची सही आहे. मी एवढं दाखवणार नाही, तर तुम्ही धर्मदाय आयुक्तामध्ये सुद्धा याच्या संदर्भात चौकशी करू शकतात की गडाचं ऑडिट कधीपर्यंत पूर्ण केलं आहे आणि कधीपर्यंत दाखल केलं आहे. तीसुद्धा माहिती समोर असताना मग जाणीवपूर्वक अशा प्रकारचे आरोप करण्याचं कारण मला कळलं नाही. आणि आर्थिक व्यवहाराच्या विषयात झालं तर आर्थिक व्यवहार हे सगळे बाबांकडे असतातच, म्हणजे तिथं एकही रुपया आमच्या हातात येत नाही किंवा कुठल्याही बँक अकाउंटला आमच्या सह्या नाहीत त्याच्यावरती. त्याच्यामुळे आर्थिक व्यवहारात आम्ही काही हे करण्याचं काय कारण नाही आहे त्याच्यामध्ये. पण हे आरोप करण्याचं कारण खऱ्या अर्थाने कळलं नाही. हे आरोप करविता कोण आहे याचासुद्धा शोध पुढच्या काळात घेऊ, सविस्तर पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात अनेक पुरावे आहेत ते सुद्धा मांडू. फक्त गडाची बदनामी होऊ नये यासाठी अनेक वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी सातत्याने प्रयत्न करत होतो, परंतु आज बाबांनी आमचं नाव घेऊन कशामुळं घेतलं ते कळलं नाही आहे. परंतु ज्या ज्या गोष्टी आम्ही केलेल्या नाहीत अशा गोष्टींचं त्या ठिकाणी उदाहरण देऊन किंवा सांगून त्या ठिकाणी आरोप आमच्यावर केलेले आहेत, ते आरोप नक्कीच आम्हाला मान्य नाहीत.
मध्ये देखील गेलात असं देखील त्यांच्याकडनं सांगण्यात आलं. पण त्यावर आम्ही कुठली कोर्टामध्ये काय आम्ही आणखीन गेलो नाहीत. आम्ही शांततेच्या भूमिकेत राहिलो की महाराज असल्यामुळे आम्हाला त्यामध्ये पडायचं नाही असं देखील ते म्हणाले.
सर, या ठिकाणी मला आपल्याला सांगू इच्छितो की अनेक वाद त्या ठिकाणी कोर्टामध्ये यापूर्वीही होते. अगोदरचे जे विश्वस्त होते, माजी विश्वस्त, त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी अनेक विषयासंदर्भात वाद त्या ठिकाणी तक्रारी देऊन वाद चालू होता, तो सुद्धा आम्ही तो थांबवला. त्या संदर्भातलं जे कंप्लायन्स होतं ते देखील त्या ठिकाणी केलं. आणि उत्तराधिकाऱ्याच्या विषयावरनं साहेबांनी सांगितलं, त्या विषयावरनी जो विषय सुरू झाला त्या विषयानंतर खऱ्या अर्थाने हा वाद पुढं आलेला आहे. मग तक्रारी दिल्यात कुणी त्याची माहिती घ्या, धर्मदाय आयुक्ताकडं कुणी कुणी तक्रार दिली त्याची माहिती घ्या, त्याच्या संदर्भात आमची कुठली तक्रार आहे का ती माहिती घ्या. आम्ही अशा प्रकारची कुठली तक्रार दिलेली नाही, कारण आम्हाला गडाची बदनामी किंवा गडाचं नाव वाईट विषयासाठी चर्चेत आलं पाहिजे अशी कुठली इच्छा नाही. आम्ही तिथले भक्त आहोत, आमच्या पिढ्यानपिढ्या तिथं गडाची सेवा केली आहे. माझा आजूळ बाबांनी सांगितलं की ह्या गावाशी कुठलाही संबंध नाही, पण वास्तविक पाहता माझा आजोळ बिलूर आहे, गवते हे माझं आजोळ आहे आणि मला जेव्हापासून कळतं त्यावेळेसपासून तरी बस नसायच्या त्या काळात, तर 80-81च्या काळात दोनच बस असायच्या, सकाळी एक आणि रात्री एक, त्या परिसरातल्या सगळ्या लोकांना माहिती. अनेकदा आम्ही तिथं पायी जाऊन दर्शन घ्यायचो, ही आमची श्रद्धा होती तिथं. आणि असे चुकीचे आरोप करून काय सिद्ध करायचे ते काही कळत नाही. या संदर्भात आता आपण आपल्याला सविस्तर माहिती, आपण देखील परिसरातले आहात, तुम्ही देखील पाहिलेलं आहे. एक गट आहे की ज्याला गडाचं चांगलं करायचं आहे आणि एका गडाला गड हातात घ्यायचा आहे. आता जर आम्ही चांगलं करण्यासाठी झटत असतो आणि त्याच्यासाठी प्रयत्न करत असतो तर ती आमची चूक आहे का? भक्तांनी सांगावं, भाविकांनी सांगावं, तर आम्ही राजीनामे देऊन टाकू. एवढ्यावरच थांबलो नाहीत आम्ही. तर बाबांना महिनाभरापूर्वी आम्ही भेटलो होतो, त्या ठिकाणी अगदी स्पष्ट मी असेल, अनिलदादा जगताप असतील, जगताप साहेब असतील.